Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आपण आलो आहोत आज पाटस या गावी श्री छत्रपती निंबाळकर यांच्या शेतावरती वाबळे वस्ती येथे. तर छत्रपती निंबाळकर साहेबांनी आपल्या शेजारी सुरेश भाऊ वाबळे यांचा ऊस होता लागण, त्यांची होती पंधरा जून आणि हे होती दोन जून. पण एक यांनी ऑगस्टपासून तो रिझल्ट, शेजारच्या ऊसाचा रिझल्ट पाहून आपलं ड्रिंचिंग घेतलेले दोन ड्रिंचिंग आणि एक स्प्रे झालेला आहे. तर त्याप्रमाणे निंबाळकर साहेब आपण ते स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला जबरदस्त असा बदल दिसला ऊसामध्ये, काळोखी, पानांची रुंदी, उंची.
रिझल्ट जाणवला, पानांची साईज वाढली.
ते तर हेच आपल्याला दाखवायचं शेतकरी मित्रांना की रसायन आणि गोणे आणून टाकणे हे दिवस गेलेले आहेत. आधुनिक टेक्नॉलॉजीवर काम करणारी रामा ॲग्रोटेक कंपनी आहे आणि हे आपण आपल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत, प्रत्येक मित्रांपर्यंत पोहोचू आणि जैविक उत्पादन वापरून शेतीचाही पोत सुधारू आणि शेती आणि माती जपणारी कंपनी म्हणजे रामा ॲग्रोटेक हे आपण सिद्ध करून दाखवू.
निंबाळकर साहेब, तुम्ही शेती खात्यामध्ये चाळीस वर्षाचं काम केलेलं आहे पाटसच्या कारखान्यामध्ये.
हा. हो हो, चाळीस वर्ष मी चाळीस वर्ष चाळीस हो, पाटस कारखाना.
ऊसाच्या उत्पादनात म्हणजे बांधणीनंतर सगळ्यात महत्वाचा रोल कोण प्ले करत असेल तर येणारे वॉटरशूट.
या काय वॉटर हा बोनस आहे, हा बोनस आहे, हा
वॉटरशूट काय बोनस आहे तुमच्या भाषेत बोलायचं झालं तर हा
फुटव्यांची संख्या
हा बोनस आहे, बोनस आहे हा.
शेतकऱ्याला बोनस आहे. तर हा बोनस किती कांड्यावरती आपण मोजू? बाबा सर मोजा.
मोजा की.
आपण हे मोजू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा
अठरा एकोणीस वीस
अठरा एकोणीस वीस वीस पंचवीस कांड्यांपर्यंत
म्हणजे बावीस ते पंचवीस कांड्यावरती जर तुमचा वॉटरशूट जात असेल, म्हणजे ती वॉटरशूट निघतात बांधणीनंतर, तर एवढं जबरदस्त वॉटरशूट निघलेलं आहे.
फुटव्याचं ऊस
त्याची जाडी काढा बघतो
बघा ही जाडी
शेतकऱ्यांच्या भाषेत बोनस.
बघा, बोनस शेतकऱ्यांसाठी, साहेबांच्या भाषेत हा शेतकऱ्यांसाठी बोनस आहे.
बांबू सारखा ऊस आहे हा.
त्याची जाडी बघा आणि पेरेंची लांबी बघा, जबरदस्त असे फुटव्याची पेरेंची लांबी आहे. नंतर आलेला हा वॉटर शूट आहे
बघा या निंबाळकर साहेब पुढे या. ही बघा, ही कसं काय वॉटर शूट आहे ही बघा, ह्याला म्हणतात कोंबारा.
बघा, कोंबरा.
हे काय म्हणतात?
हा
कोंबारा. या कोंबाऱ्याचं कसंही केलं तर तीन किलो वजन भरणार म्हणजे भरणार, अडीच तीन किलो भरणार का नाही भरणार?
बरोबर.
आता निंबाळकर साहेब मला सांगा, तुम्ही कुठल्या कारखान्यामध्ये चाळीस वर्ष शेती विभाग भीमा पाटस दौंड या ठिकाणी तुम्ही किती वर्ष काम केलेलं आहे?
भरणार भरणार. भीमा भीमा पाटस, भीमा पाटस जाऊन चाळीस वर्ष शेती विभागात.
कुठल्या खात्यामध्ये केलेलं आहे? शेती विभागामध्ये काम केलेलं आहे. आता ऊस शेतीमध्ये जर चांगल्या प्रकारे जर उत्पादन काढायचं असेल तर शेतकरी बांधवांना काय गरजेचं आहे?
हं. शेतकरी बांधवांना रानाची पहिल्यांदा म्हणजे त्याचे डॉक्टर परीक्ष माती परीक्षण केलं पाहिजे.
माती परीक्षण केलं पाहिजे.
माती परीक्षण केल्यानंतर त्याला बेवडाची पिकं घेतली पाहिजे.
बर,
बेवडाची पिकं घेतल्यानंतर आता रासायनिक खताचा जोर कमी करून सेंद्रिय खताकडे शेतकऱ्यांनी वळालं पाहिजे.
हा, बघा आता ह्यांचं म्हणणं काय की रासायनिक खताचा जोर कमी करून सेंद्रिय खताकडे जोड केलेला आहे.
कमी केला का सेंद्रिय खताकडे माणसानं वळालं पाहिजे.
आता हा जो प्लॉट आहे हा तुमच्या बंधूंचा प्लॉट आहे, बरोबर आहे?
हा होय, हा निंबाळकर, हा हा.
छत्रपती निंबाळकर सरांचा हा प्लॉट आहे. आता सध्या किती कांड्या ऊस आहे?
आता हा पहिल्यांदा लावलेला पंचेचाळीस ते शेहेचाळीस कांड्या ऊस आहे पहिला कोंब, आणि नंतर तो जो वॉटर सूटचा म्हणजे जो बोनस मिळणार आहे तो पंचवीस ते सव्वीस कांड्यावर ऊस आहे तो.
पहिलं हा ऊस आहे.
हा
आता मला सांगा, यांनी याला रासायनिक खत वापरलेलं वापरले पण अत्यल्प वापरले, पण जास्त जैविकचा वापर केलाय.
नाहीये का त्याला हा सरी डोसला सरी डोसला वापर राम राम कंपनीचं तुमचंच नंतर त्यांनी तीन डोस आणि दोन फवारण्या घेतलेल्या आहेत, पाच डोस केलेले.
म्हणजे रामाड कंप हा म्हणजे असे पाच डोस केलेले आहेत. मग अशा पाच डोस मध्ये रासायनिक खत कमी करून जैविकचा वापर करून हा असा ऊस प्लॉट येऊ शकतो का रानामध्ये?
येऊ शकतो, येऊ शकतो, शंभर टक्के येऊ शकतो, शंभर टक्के येऊ शकतो.
शंभर टक्के येऊ शकतो.
काय
बरं, रामाडे कंपनीचे औषधं शेतकरी बांधवांना वापरायला हरकत आहे का?
पेरे
काहीच नाही, शंभर टक्के त्यांनी वापरावे.
बरी तुमच्या हाताने पेरा दाखवा, हे कसा पेरा आहे बघा.
हो हो हा हा हो कोंबार वॉटर सूट किंवा याला कोंब म्हणायचं, शेतकरी भाषेत कोंब म्हणायचं.
ही कोंबारा आहे, काय कोंबारा वॉटर सूट एकदम. म्हणजे
ज्यादा निघलेले एक्स्ट्रा.
ज्यादा ज्यादा निघालेले फुटवे
म्हणजे रामा ॲग्रो कंपनीचं जे ऊसाचं तंत्रज्ञान आहे या या ऊसाचे
हा तंत्र, ह्याच्यामुळं ऊसाची जाडी, उंची आणि पेरेची संख्या वाढती वाढती.
वाढते, शंभर टनापर्यंत ॲव्हरेज जाऊ शकतं का?
एकशे एक टक्का जाऊ शकतो, फक्त योग्य सुपरवायझिंग त्याला केलं पाहिजे. नुसतीच औषधं किंवा तुम्ही लिक्विड सोडून जमणार नाही, ते टायमिंगलाच त्या ऊसाला दिलं पाहिजे, टायमिंगला गेलं पाहिजे.
हा टायमिंगला गेलं पाहिजे, महत्वाचा टायमिंगला गेला
व्यवस्थापन नीट पाहिजे.
हा व्यवस्थापन त्याचं शेतकऱ्याचं नीट पाहिजे व्यवस्थित, त्याला शंभर टक्के निघू शकतो, काहीच अडचण नाही.
पाहिजे. येस, शंभर टन निघू शकतो. तर शेतकरी शेतकरी बांधवांना, ज्या ज्या शेतकरी बांधवांना दौंड तालुक्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये शेतकरी बांधवांना शंभर टन करायचं आहे त्यांनी रामाड कंपनीशी संपर्क साधू शकता.
शक
रामाड कंपनीचा कस्टमर केअर नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याण्णव त्रेचाळीस बारा. या नंबरवरती कॉल करा आणि आपल्या बांधव आमच्या कंपनीच्या प्रतिनिधींना बोला. आता आपण बघूया ऊस बघा, हे बघा ऊसाची परत एकदा मोजूया किती कांड्या ऊस आहे.
मग
मोजा, हा मोजा सर, तुम्ही निंबाळकर सर तुम्ही मोजा.
हा लागणीचा ऊस
हा
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस शेहेचाळीस.
शेहेचाळीस कांडी
सेहेचाळीस कांड्यावरती
हा लागणीचा ऊस.
लागणीचा ऊस आणि हा आहे कोंबारा
कोंबर आहे बावीस ते पंचवीस कांड्यावरती,
हा
पंचवीस कांड्यांवरती. हा हा पण मोजा
हा पण मोजून
हा पण मोजू आपण.
निंबाळकर साहेब.
घ्या
हा कोंबारा अतिरिक्त बोनस शेतकऱ्यांसाठी.
हा अतिरिक्त बोनस म्हणजे कोंब किंवा वॉटर सूट.
हा
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस आणि पंचवीस.
पंचवीस कांड्या.
पंचवीस कांड्यावर. शेतकरी मित्रांनो बघा, ऊसाची गाडी भरायचं काम चाललेलं आहे आणि ईदभर कांडी, काय ईदभर ईदभर ईच नाही, इकडे बघा अशी एकच कांडी नाही, तुम्हाला एकच कांडी दावली हो का.
भर
हे बघा आतली बघा कांडी बघा, मुळीची आतली कांडी बघा, सगळ्या ईदभर कांड्या आहेत हो का, ईदभर कांड्या आहेत. ही सगळी कला कमाल आहे रामायण कंपनीच्या जैविक तंत्रज्ञानाची.
तंत्रज्ञानाची. आणि पूर्ण तुम्ही ऊसाची एक नजर टाका ऊसावरती, अतिशय जाडी चांगली आहे, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस कांड्यावरती ऊस आहे.
पेराच्या नंतर
आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, बावीस हजारात बावीस हजारात एवढा ऊस शंभर टन प्लस ऊस निघाल.
आणि ऊसाचे तुकडे किती झाले?
ऊसाचे एका ऊसाचे तीन तुकडे झालेले आहेत.
त्यांना विचारा की.
तर एका ऊसाचे तीन तुकडे किती झालेत?
तीन
तीन तुकडे झालेत, बरोबर? खरं आहे ना?
आणि सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस कांड्यावरती ऊसाची पेरं आहे.
आहेत.
शेतकरी मित्रांनो, हे आहे रामा ॲग्रोटेक कंपनीच्या जैविक उत्पादनांची तंत्रज्ञानाची कमाल.
का
रामा ॲग्रोटेक कंपनीचं तंत्रज्ञान, ऊस पीक उद्दिष्ट एकरी शंभर
हे बघा.
शंभर टन.
टन, शंभर टन, शंभर टन, शंभर टन.
कसा आहे हा?
हे बघा कसं आहे बघा, हे कसं आहे, हे बघा कसं आहे.
बांबू ऊस आहे का बांबू आहे? नमस्कार शेतकरी मित्रांनो, या एका ऊसाच्या तुकड्यामध्ये एक तीन तुकडे झालेले आहेत एका ऊसाचे आणि मुळी झालेली आहे. मुळीचं वजन साधारण किती भरेल शेतकरी मित्रांनो?
पन्नास पंचावन्न किलोच्या पुढंच, म्हणजे पन्नास पंचावन्न किलो जर वजन भरत असेल एका मुळीचं, हे म्हणजे आपण नाही सांगत, जे तोडतायत ती सांगतात आपल्याला पन्नास पंचावन्न किलो
पन्नास ते पंचावन्न.
वजन
एका मुळीचं वजन भरेल. आणि एका ऊसाचे तीन तुकडे होत आहेत, तर कॅल्क्युलेशन केलं तर एका <clears throat> एकरामध्ये चाळीस हजार ऊस असतात आणि त्या चाळीस हजार ऊसाला जर कॅल्क्युलेशन करून
हो,
चार ते साडेचार किलो वजन.
एका ऊसाचं कॅल्क्युलेशन केलं तर तीन चार टन तीन चार किलो जरी भरला शंभर टन प्लस जायला पाहिजे.
म्हणजे शंभर टन प्लस, शंभर टन प्लस.
शेतकऱ्याची अपेक्षा शंभर टनाची आहे, पण आपलं म्हणणं आहे की शंभर टन प्लस होऊ शकतो.
पुढे.
आज रासायनिक खताच्या किमती एवढ्या प्रचंड वाढलेल्या आहेत, तर शेतकऱ्यांना अ, खते घेण्यासाठी परवडत नाही आणि अ, रामा ॲग्रोटेकची अ, कमी किमतीमध्ये अ, शेती ही केली तर भरघोस उत्पन्न मिळू शकते, एवढंच मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. मी चालू वर्षी रामा ॲग्रोटेकची उत्पादने वापरली, मी थोड्या प्रमाणातच वापरले, तीन डोस केले आणि दोन फवारण्या केल्या, तरी मला चांगला रे रिझल्ट मिळाला. माझा ऊस आज सत्तेचाळीस कांड्यावरती आहे आणि इथून मागं मी शेती करायचो, दहा पंधरा पिशव्या एकरी केमिकल रासायनिक खते टाकायचो, तरी मा माझा ऊस पस्तीस ते छत्तीस कांड्यावरच असायचा. चालू वर्षी मी रामा ॲग्रोटेकची उत्पादने वापरल्यामुळे माझा सत्तेचाळीस कांड्यावरती ऊस गेला आणि एकरी शंभर टन ऊस मिळेल याची मला खात्री आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनी रामा ॲग्रोटेकचीच भविष्यामध्ये वापर उत्पादने वापरावीत आणि चांगलं उत्पादन घ्यावं ऊसाचं आणि भरपूर पैसे मिळवावे, एवढीच माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे.
रामकृष्ण.
रामकृष्ण.